नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसल्यास जरूर सबस्क्राईब करा. ती बेल आयकॉनची जी घंटी आहे ना, त्या घंटीला पुश करा, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत अगोदर सूचना रूपात पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि या चॅनलला प्रचार प्रसार करण्यासाठी मदत करा. आजचा जो विषय आहे तो विषय आहे, मला आदर्शरित्या किती तासाची निद्रा आवश्यक आहे. हा प्रश्न मला वारंवार लोक विचारतात. काही सायंटिफिक एव्हिडन्सेस असं सांगतात की सहा ते आठ तासाची आपल्याला निद्रा आवश्यक आहे आणि प्रचलित पद्धतीनुसार झोपेला मर्यादा नाही. आजची तरुणाई दहा तास, बारा तास, चौदा तास, सोळा तासही झोपू शकते, अठरा तासही झोपू शकते. सर्व शुद्ध हरपून, तहान भूक हरपून झोपणारे महाभाग, ज्यांना खरं तर आपण अलंकारिक स्वरूपात कुंभकर्ण म्हणू शकतो, असे आजच्या पिढीतले खूप युवक मी पाहतो, बालकही पाहतो. जेव्हा आपण आपल्या जन्माला नुकतंच सामोरं गेलेलो असतो आणि ते बालक या पृथ्वी तलावर येतं, त्यावेळेस त्याला कदाचित बावीस तासांची झोप आवश्यक असते, जेणेकरून त्याची चेतना आणि अचेतन मनाची जी जडणघडण आहे ती व्यवस्थित सुदृढरित्या होत राहील. मधून मधून तहान आणि भूक याचा सप्लाय त्याला होत राहायला पाहिजे. तहान आणि भूक याचा सप्लाय व्हायला पाहिजे म्हणजे अन्नाचा, दुधाचा पुरवठा त्याला व्हायला पाहिजे. जसजसं ते बालक मोठं होतं तसतसं त्याची निद्रा कमी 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 होत राहते. सर्वसाधारणतः आठ तासाची झोप आदर्श झोप असं आपण सध्या मानूयात. आणि वय वाढत जातं, माणूस साठी नंतर झोपच लागत नाही म्हणून किरकिऱ्या करायला सुरुवात करतो. त्यावेळेस आठ तासाची ती झोप आठच्या आठ तास मिळाली पाहिजे हा हट्ट भ्रम म्हणून तयार होतो का हे वास्तव आहे याचा थोडासा आपल्याला विचार करावा लागेल.
आपल्या तीन अवस्था आहेत मनुष्याच्या, चेतना, जागृती सह आत्मभानासह. पहिली आहे ती म्हणजे जागृत अवस्था, म्हणजे जाग भानासह, शुद्धीसह, साक्षी भावाने राहणं म्हणजे जागणं. डोळे उघडले म्हणजे जागे झालो असं नाही. जगना जिसको बोलते हैं, होश में आना जिसको बोलते हैं, अलर्ट राहणं, अष्टावधानी दशावधानी राहणं म्हणजे जागरण असं आपण पकडून चालूयात. मग माणूस स्वप्नावस्थेत असतो. दुसरी अवस्था म्हणजे स्वप्नावस्था. ही स्वप्नावस्था किती तास चालावी याच्यावर काही बंधनच नाहीये, पण दिवसभर स्वप्न पाहिल्यानंतर सुद्धा जेव्हा निद्राधीन व्हायच्या आधीचा एक किंवा दोन तासाचा कार्यकाळ असतो, जेव्हा आपलं अचेतन मन दिवसभराच्या कार्यवाहीचं व्हेंटिंग करत असतं, सगळं काही निचरा होत असतो, त्यावेळेस आपल्याला स्वप्नांचा पुरवठा होत असतो. आणि मग झोप पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पुन्हा एकदा अर्धवट निद्रेमध्ये आपण जातो, तेव्हाही सकाळी सकाळी स्वप्न आपल्याला पडायला सुरुवात होते. याचा जर का नीट आढावा घेतला तर सुषुम्नावस्था म्हणजे गाढ निद्रा अवस्था सर्वसाधारण मनुष्याला चार तासाची अत्यावश्यक आहे आणि ती रोज त्याला लागते. ज्यावेळेस ना देहभान राहत, ना मनभान राहत, ना बुद्धिभान राहत, माणूस जणू ऑलमोस्ट मृतावस्थेत असतो. ही सुषुम्ना अवस्था म्हणजे खरी निद्रा अशी मी स्वतः व्याख्या केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा की चार तास निद्रा रोज झाली पण ती गाढ स्वरूपात झाली तर पुरेसं आहे. परंतु शरीर जर का पुरेसं थकलेलं नसेल, बुद्धीची विशेष चालना दिवसभरात मिळाली नसेल, मनाला जर का फारसं काही काम मिळालं नसेल तर आपण थकत नाही, शरीरही थकत नाही आणि मग आपल्याला ती गाढ निद्रा लागायलाच दोन तीन तास निघून जातात. आणि मग जेव्हा आपण टोटल स्पॅनचा विचार करतो, तीन तास आधीचे आणि चार तास नंतरचे सात तास झाले, पुन्हा झोप उघडायला एक तास आठ तास, म्हणून तो निद्रेचा आठ तासाचा कालावधी कदाचित आपण मान्य केला असेल. परंतु ध्यान साधनेला सुरुवात केल्यानंतर गेल्या वीस वर्षांमध्ये मला चार तासांची झोप पुरेशी आहे आणि त्या चार तासांच्या झोपेवर शरीर, मन, बुद्धी आणि आत्म ऊर्जा पूर्ण रिकवर होते याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.
अनुभवातनं बोललेलं मला स्वतःला जास्त योग्य वाटतं. त्याच्यामुळे समज आणि गैरसमज झोपेच्या बाबतीतले मनातले काढून टाका. गाढ निद्रा चार तास लागली पाहिजे, त्याच्या मागं पुढे एक एक तास ठीक आहे, फेअर इनफ, परंतु आधी चार पाच तास नंतर चार पाच तास त्या गाढ निद्रेसाठी एवढी गरज निश्चितपणे नाहीये. जीवन एकच मिळालेलं आहे, करायला खूप कामं आहेत, करायला खूप कष्ट आहेत, करायला खूप उद्दिष्ट आहेत. या सगळ्या उद्दिष्टांचा याच जन्मामध्ये जर का ठाव घ्यायचा असेल तर आपल्या झोपेचा अवकाश व्यवस्थित नमूद करून जागृतावस्थेत चार ते सहा तासाची निद्रा घ्यावी. उर्वरित दिवस स्वप्नावस्थेत न घालवता जागृतावस्थेत घालवावा. त्या जागृतावस्थेत आत्मज्ञानाची प्राप्ती होत आत्मबोधापर्यंत, आत्मशोधापर्यंत, आत्मपूर्तीपर्यंत सुद्धा आपण पोहोचू शकतो, हे निश्चित.